नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील मला आवडलेला एक प्रसंग या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. हा निबंध शंभर शब्दांचा असून हा आपल्या निबंध स्पर्धेसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. चला तर मग पाहूयात. शाहू महाराज हे एक वादळी व्यक्तिमत्व होते. कोल्हापूर परिसरात आजही शाहू महाराजांच्या जीवनातील कथा, प्रसंग सांगितले जातात. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग मला नवनिर्माणाची व आधुनिकतेची उमेद देऊन जातात. त्या सर्व प्रसंगामधील मला आवडलेला एक प्रसंग. एकदा राजर्षी शाहू महाराजांना भविष्य सांगण्यासाठी एक ज्योतिषी आला. महाराजांनी त्याला दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. तो ज्योतिषी बाहेर गेल्यावर महाराजांनी आपल्या फौजदारास बोलावून त्या ज्योतिषाला दुसऱ्या दिवशी भेटायला येण्यापूर्वी अटक करून कैदेत ठेवण्यास सांगितले. शाहू महाराजांच्या सल्ल्याप्रमाणे फौजदाराने ज्योतिषाला अटकेत ठेवले. दुसऱ्या दिवशी ज्योतिषाला घेऊन फौजदार महाराजांकडे गेला. तेव्हा ज्योतिषी रडत रडत महाराजांना म्हणाला, मी कोणताही गुन्हा केला नसताना मला अटक केली आहे. आपण मला न्याय द्या. तेव्हा शाहू महाराज त्या ज्योतिषाला म्हणाले, तुम्ही तर मला भेटण्यासाठी दुसऱ्या दिवशीच येतो म्हणाला होता. तुम्हाला अटक होणार आहे हे माहीत असते तर तशी कबुली कशी दिली? तुम्हाला हे अटकेचे भविष्य समजायला हवे होते. हे सगळे ऐकून ज्योतिषी हिरमुसला. वरील प्रसंगावरून शाहू महाराजांनी ज्योतिष नाकारले व कर्तृत्वावर विश्वास ठेवला. सशक्त मेंदू, मन आणि मनगट हेच यशाचे गमक आहे हे शाहू महाराजांनी दाखवून दिले. अशा या महान राजर्षी शाहू महाराजांच्या द्रष्टेपणाला शतशः नमन, शतशः नमन. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.